शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देशान धर्मापायी प्राण घेतला हाती, देव देशान धर्मापायी प्राण घेतला हाती. असे कधी काळी म्हणणारी आपली तरुण युवा जेव्हा झिंगझिंग म्हणत सैराट होऊन मैदानातील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा, व्यक्तिमत्वाच्या जडणघडणेपेक्षा जेव्हा सकाळपासून रात्री झोपेपर्यंत 3G 4G 5G म्हणत म्हणत PUBGसारख्या गेममध्ये आपले प्राण गमावून बसते, त्यावेळेला व्यासपीठाला विषय मिळतो ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. तुम्हाला सर्वांना माझा विषय समजलाच असेल. आज मी ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई या विषयावर माझे मत मांडणार आहे. जो आंखें कभी तरसती थी किताबों की लफ्ज़ पढ़ने के लिए, वो आंखें कभी तरसती थी किताबों की लफ्ज़ पढ़ने के लिए, वो आंखें आज व्यस्त है मोबाईल के 4x4 screen के लिए, मोबाईल के 4x4 screen के लिए. एकदा एक तरुण युवक जेवत बसलेला होता. शेजारी आई व ताई देखील बसलेली होती. त्याच्या ताटातली भाजी संपलेली होती, म्हणून आई मुलाला विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपलेली आहे, तुला भाजी वाढू का? ते बाळ शांत. म्हणून आई पुन्हा विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपलेली आहे, तुला भाजी वाढू का? तरीही ते बाळ शांत. ताई आईला म्हणते, तू थांब, मी दादाला व्हॉट्सअपवर मेसेज करते की दादा तुझ्या ताटातली भाजी संपलेली आहे, तुला भाजी वाढू का? अशी झाली आहे आपल्या आजच्या तरुणांची परिस्थिती. ग्रामीण भागातही तसंच आहे. मोबाईल दिल्याशिवाय मुलगा जेवतच नाही. पप्पाकडे जातो आणि पप्पाला म्हणतो, पप्पा मला फोन द्या ना, मला जेवायचं आहे. पप्पा म्हणतात, माझं काम चालू आहे, थोड्या वेळाने देतो. मुलगाही थोड्या वेळानेच येतो, नाहीतर उपाशीच झोपतो. थोड्या वेळानेच जेवतो, नाहीतर उपाशीच झोपतो. ऑनलाईन गेम हा आजच्या तरुणांचा जीव की प्राण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, भावी पिढी जर का सुसंस्कृत बनवायची असेल तर वाचन संस्कृती जोपासलीच पाहिजे. मला मनापासून वाटतं की आता लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन TV mobile हा उपक्रम गावागावात राबवलेला पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात की ज्या देशातली मुले संध्याकाळी कुठे आहे, जर का ती मुले संध्याकाळी मैदानावर असतील तर तो देश सुदृढ बनतो, ताकदवान बनतो. जर का आज तीच मुले मोबाईलवर व्यस्त, आम्ही राहतो मस्त, अशी आजच्या तरुणांची परिस्थिती झालेली आहे. खरं तर खंत या गोष्टीची वाटते की ज्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला हवी ती गोष्ट आपले आईवडील अभिमानाने सांगतात की माझा मुलगा मोबाईल ऑनलाईन गेम खेळल्याशिवाय जेवतच नाही, माझा मुलगा ऑनलाईन गेममध्ये खूप हुशार आहे, खूप स्मार्ट आहे. संध्याकाळी, पूर्वीच्या काळी संध्याकाळी एकत्र बसून कुटुंबातील आजीच्या व आईच्या हाताने जो घास खाताना जो संवाद व्हायचा तो संवादरूपी संवादच आज नष्ट झाला आहे हो.
या ऑनलाईन गेममुळे आजच्या तरुणांना, आजचे तरुण रस्त्याच्या कडेला गेम खेळता खेळता समोरून भल्ला मोठा ट्रक येतो, जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता मेलो मेलो म्हणून आई म्हणायची बारी येते, मेलो मेलो म्हणून बारी येते. त्यावेळेला आपल्या आई, त्या मुलाच्या आईवडिलांना त्यांचा सोन्यासारखा मुलगा गमवावा लागतो. आणि तेव्हा त्या तरुण मुलाला असंच म्हणावं लागतं की ऑनलाईन गेम भविष्याचा नाही नेम, ऑनलाईन गेम भविष्याचा नाही नेम. आपले आईवडील अभिमानाने सांगतात की माझा मुलगा ऑनलाईन गेम खेळतो, सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत माझा मुलगा ऑनलाईन गेम खेळतो. आजच्या तरुणांना आपल्या आईवडिलांसोबत बोलायलासुद्धा वेळ नाही आहे. ते कसे आहे, ते बरे आहेत की नाही हे विचारायला सुद्धा वेळ नाही आहे. या उलटं त्या आईवडिलांना त्या मुलांना विचारावं लागतं, तू कसं आहे, तुझं जेवण झालं का. या ऑनलाईन गेममुळे एका मुलाला PUBG या गेमचं व्यसन लागलं. या ऑनलाईन गेममुळे त्या मुलाला कित्येक दिवस बंद खोलीमध्ये कोंडून ठेवण्यात आलं, तरीही त्याच्या बोटांची हालचाल मात्र थांबत नव्हती. या ऑनलाईन गेमच्या नादात त्या मुलाला पागल दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. आता भारतामध्ये मी भारत सरकारचे खरं तर आभार मानते की त्यांनी ब्ल्यू व्हेलसारख्या गेमवर बंदी घातली, नाहीतर आपल्याला आज भारतामध्ये विद्यालय कमी आणि पागलांचे दवाखाने जास्त उघडावे लागले असते. आजच्या तरुणांना ऑनलाईन गेमचा नाद सोडा असं म्हणावं लागत आहे. त्यांचे आईवडीलही त्यांना फोन देतात, काय विचारतसुद्धा नाही की फोन कशासाठी लागतोय कशासाठी नाही. म्हणून मी शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते, विसरून मोबाईल विसरून TV खेळात वेळ गमवूया, विसरून TV विसरून मोबाईल खेळात वेळ गमवूया, साक्षी म्यारी ध्वनी आदर्श आपले बनवूया, साक्षी म्यारी ध्वनी आदर्श आपले बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.